नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय रोमांचक असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता जे कोणाला जमलं नाही ते प्रतिमाने करून दाखवत, जेव्हा आता प्रतिमा सायलीला भेटायला आणि सायलीला धीर द्यायला आता कुसुमच्या घरी येते, जेव्हा आता प्रतिमा सायलीने लिहिलेली ती डायरी बघून आता जेव्हा आता प्रतिमा ती डायरी सायलीच्या घरून घेऊन येत कल्पनाकडे देते आणि कल्पना जेव्हा ती डायरी वाचते तेव्हा आता त्यावर मध्ये तिसऱ्या पानावरती लिहिलेल्या एकाच कागदाने धुमाकूळ घालून बावीस वर्षापूर्वीचे भयानक सत्य कल्पनासमोर येऊन सायलीने जेव्हा आता आपण अपघात झाला आपला त्यावेळेस आपण कसे आता मधुभाऊला सापडलो, ज्या मधुभाऊने आपल्याला लहानचे मोठे केले त्याच मधुभाऊला सोडवण्यासाठी हे सगळं केल्याचे सत्य जेव्हा त्या डायरीत कल्पना वाचते त्याच वेळेस सायली ही तन्वी असल्याच्या सत्याचा कल्पनासमोर थरथराट होऊन आता कल्पना ही कशी सायलीकडे येते आणि सायलीचे भेट घेऊन खरे सत्य कल्पनासमोर येऊन जे कुणाला जमले नाही ते प्रतिमाने करून दाखवत सायली ही तन्वी असल्याचे सत्य कल्पनासमोर येऊन कल्पना आता कसा सायलीचा स्वीकार करणार हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा Video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता अर्जुन हा काही जरी झालं तरी मधुभाऊला मनवून सायलीला आता गैरसमज दूर करायचा आणि सायलीला आपल्याला पुन्हा एकदा आपल्या घरी न्यायचे हे अर्जुनने ठरवलेलं असतं. इकडे मात्र मधुभाऊ हे आता अर्जुनला सायलीला भेटू देत नसतात. इकडे प्रियाने आता सुभेदारांच्या घरी येऊन कल्पना, पूर्णाजी, अश्विन सगळ्यांना आता प्रिया आपलंसं करायचा प्रयत्न करत असते. काही जरी झालं तरी या सगळ्यांच्या मनात आपल्याला तन्वीचं स्थान पुन्हा तयार करून अर्जुन सोबत आपल्याला लग्न करून या घरात सून म्हणून यायचंय हे स्वप्न आता प्रियाने बघितलेलं असतं आणि त्यामुळे प्रिया आता एक एक डाव खेळत पूर्णाजी कल्पना समोर आता ती या घरासाठी किती महत्त्वाची आहे हे दाखवून देत असते. इकडे आता चैतन्याच्या मोबाईलवरून प्रियाला अर्जुन हा चाळीत सायलीची भेट घेण्यासाठी जात असल्याचे कळते. मधुभाऊला मनवण्याचे अर्जुनचे प्रयत्न चालू आहेत हे लक्षात येताच आता प्रिया पुन्हा एक डाव खेळते आणि प्रियाने आता सुरा ऑनलाईन मागवलेला असतो आणि तो सुरा महिपतने मागवला. सकाळी पेढे आणि चिठ्ठी पाठवून आता सुरा पाठवला आणि या अर्जुनमुळेच महिपत आता सुभेदारांच्या माणसांवरती जीव घ्यायला टपल्याचे आता प्रिया दाखवून देत असते.
प्रियाने भीती घालत प्रिया म्हणते की पूर्णाजी, तू एकटी मंदिरात जाऊ नको, मी तुझ्यासोबत येईल आणि तुझ्या अगोदर तुझ्यावरती पडणारा वार ना मी माझ्या अंगावर घेईल. एवढी प्रिया आता खूप सुभेदारांना जीव लावत असल्याचे दाखवत असते. आणि आता इकडे पूर्णाजी कल्पनाला देखील प्रियाने आपल्या सगळ्यांना आधार दिला याची जाणीव झालेली असते. त्याच वेळेस मात्र इकडे एक भयानक घटना घडते आणि आता इकडे प्रतिमाला सायलीची खूप आठवण येत असते. प्रतिमा विचार करते की किती दिवस झाली सायली सुभेदारांच्या घरून गेली, पण सायलीला आपण एक फोनही केला नाही आणि सायलीला आपल्याला भेटताही आलं नाही. पण आज माझं मन मला एवढं कमून खातं आणि मला काही जरी झालं तरी आज सायलीला भेटायलाच हवं असा आता विचार प्रतिमाने केलेला असतो. प्रतिमा विचार करते की तन्वीसुद्धा घरामध्ये नाही आहे आणि मी घरामध्ये एकटीच आहे, तर सायली आता कुसुमच्या घरी आहे आणि त्यासाठी आता मला काहीही करून सायलीची भेट घ्यायचीच असे आता विचार करून प्रतिमा आता सायलीची भेट घेण्यासाठी आता सायलीच्या घरी येते, म्हणजे कुसुमच्या घरी येते. तिथे आता सायली आता प्रतिमाला बघताच सायलीला खूप आनंद होतो. पुढे येत प्रेमाने आता सायली प्रतिमाला म्हणते की प्रतिमा आत्या तुम्ही आणि या ना. पटकन आता सायलीला आनंद होऊन सायली ही प्रतिमाजवळ जाऊन बसते. दोघीही आता गप्पा मारू लागतात. तेव्हा आता प्रतिमा म्हणते की सायली, अगं तुझ्या बाबतीत हे जे काही घडलं ना ते खूप वाईट घडलं, पण मला एक कळत नाही सायली, तू अर्जुनसोबत हे असं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज का केलंस? तेव्हा आता सायली म्हणते की प्रतिमा आत्या, अहो माझीसुद्धा खूप म मोठी मजबुरी होती. त्यावेळेस मधुभाऊंना अटक झाली होती आणि मधुभाऊंना जेलमधून सोडण्यासाठी मला कोणताही वकील पनवेलमध्ये प्रतिमा आत्या मला मिळतच नव्हता आणि तेव्हा मी मधुभाऊंची केस देण्यासाठी अर्जुन सरांकडे गेले. पण त्याच वेळेस अर्जुन सरांचं तन्वीसोबत लग्न ठरलं होतं आणि अर्जुन सरांना ते लग्न करायचं नव्हतं, म्हणून त्यांनी माझ्यासोबत एक वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करायचं सांगितलं आणि त्याच्या बदल्यात ते मधुभाऊंना सोडवणार असल्याचे त्यांनी आता असं मला सांगितलं होतं. आणि माझ्यासमोर एकही वकील मिळत नसल्यामुळे दुसरा कोणत्याही कोणताही पर्याय नव्हता प्रतिमा आत्या, म्हणून मला नाविलाजाने अर्जुन सरांसोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करावं लागलं. पण त्यानंतर हळूहळू प्रतिमा आत्या परिस्थिती बदलत गेली. सुभेदारांच्या घरातील सगळ्यांनी मला आपलंसं केलं. प्रत्येकाच्या मनात माझ्याविषयीचं प्रेम तयार होत गेलं आणि मी सुद्धा सुभेदारांच्या घरातील माणसांना कधीच परकं मानलं नाही. प्रत्येकाला आदर दिला, वयाप्रमाणे मान दिला, सन्मान दिला आणि सगळ्यांसाठी मी केलं. आणि ते सगळं आता प्रतिमा आत्या समोर येताच प्रतिमाला मनातून आनंद झालेला असतो.
तर आता प्रतिमा आत्या म्हणते की मग तुम्ही एकमेकांसोबत पुन्हा प्रेम करू लागलात तर मग तू हे समोर का नाही आणलं? तेव्हा आता सायली म्हणते की समोर आणणारच होतो, आम्ही दोघेही एकमेकांच्या प्रेमाची कबुली द्यायला घाबरत होतो. हे माझे प्रेम स्वीकारतील का तर मी यांचं प्रेम स्वीकारील का अशी भीती दोघांनाही वाटत होती. आणि ज्या दिवशी हे घडलं ना प्रतिमा आत्या, त्या दिवशी आम्ही रिसॉर्टमध्ये गेलो होतो, त्या दिवशी हे मला त्यांच्या मनातलं प्रेम कबुली देऊन सांगणारही होती. पण त्याच वेळेस आता कल्पना आईचा फोन आला आणि सांगायचं राहूनच गेलं आणि ते ऐकताच आता प्रतिमाला मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता सायली प्रतिमा आत्याला म्हणते की प्रतिमा आत्या तुम्ही बसा, मी तुम्हाला पटकन चहा करते. आणि सायली आता प्रतिमाला चहा करण्यासाठी जाते. त्याच वेळेस शेजारी असलेली डायरी आता प्रतिमाला दिसते आणि प्रतिमा ती डायरी वाचते. तर त्या डायरीतील ते सायलीने प्रत्येक गोष्टींच्या आठवणी लिहून ठेवलेल्या असतात, काय झालं कसं झालं. तेव्हा आता ही डायरी जर आपण घेऊन गेलो आणि कल्पनाला दाखवली तर कल्पनाच्या मनातील गैरसमज बाजूला होईल आणि नक्कीच काहीतरी चांगलं घडेल असा प्रतिमाने विचार करून पटकन आता प्रतिमा ती डायरी आपल्या आता स्वतःकडे घेऊन लपवते. आणि प्रतिमा विचार करते की मी जर सायलीला ही डायरी मागितली तर सायली देणार नाही. तेव्हा आता गुपचूप प्रतिमाने ती डायरी तिच्या पिशवीमध्ये ठेवलेली असते. त्यानंतर आता प्रतिमा सायलीला भेटून तेथून निघून जाते. इकडे मात्र आता प्रतिमाला धीरच धरवत नसतो आणि आता प्रतिमा ही कल्पनाकडे येते. तेव्हा आता प्रतिमा आलेली बघून कल्पना पूर्णाजींना आनंद होतो. तिघीही आता पुन्हा बोलत गप्पा मारत असतात. तेव्हा आता पूर्णाजी म्हणते की प्रतिमा अगं बघितलं का कसे दिवस आले आणि काय झालं, त्या खोटारड्या मुलीने आमच्या घराचा सगळा नाश केला, माझ्या अर्जुनचा संसार उद्ध्वस्त केला, हसरं खळ खेळतं माझं घर बघितलं का, या मुलीने काय केलं आणि कशासाठी केलं, तर ही मुलगी एकदमच खोटारडी निघाली असे आता सायलीविषयी कल्पना पूर्णाजी बोलत असतात. प्रतिमा ते सगळं ऐकून घेत असते. प्रतिमाला वाईटही वाटत असतं पण आता काही बोलता येत नसतं. त्यानंतर आता कल्पना ही तिच्या बेडरूममध्ये जाताच आता पूर्ण प्रतिमा त्या आता कल्पनाला अखेर तिच्या बेडरूममध्ये येत म्हणते की कल्पना मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. कल्पना म्हणते की काय? तर आता प्रतिमा म्हणते की हे बघ, अगोदर तू माझं शांतपणे ऐकून घे. सायलीने अर्जुनसोबत कॉन्ट्रॅक्टचं मॅरेज करून आता तुम्हाला फसवलं असं तुला वाटतं, पण त्यावेळेस सायलीची सुद्धा काही मजबुरी होती ना. आणि तू जर असं समजते तर सायलीने तुझ्या घरातून काही घेऊन गेली का? ती त्या तुझ्या घरात काही तिने काम केलं नाही का? तुझ्या घरात ती बसून राहिली का? असं तिने काहीच केलं नाही. अरे प्रत्येकाची जबाबदारी तिने उचलली, तरीसुद्धा तुम्ही तिला खोटारडं का म्हणतात?
तिच्याकडून एक चूक झाली बरोबर आहे, पण तिच्या चुकाची एवढी मोठी शिक्षा तू तिला का देतेस? तुझ्या मनात अजूनही गैरसमज आहे. कल्पना म्हणते, प्रतिमा आत्या, काहीही गैरसमज नाही आहे. त्या मुलीने हे सगळं तिच्या स्वार्थासाठी केलं, बाकी काहीच नाही. प्रतिमा म्हणते की कल्पना, तिच्या जागी जर तू असती आणि तुझ्या माणसाच्या जर अंगावरती कोणतं संकट आलं असतं तर तू सुद्धा हेच केलं असतं. तेव्हा आता कल्पनाला काय बोलावे आणि काय नाही कळत नसते. तेव्हा आता प्रतिमा म्हणते की मी तुला सायलीने लिहिलेली डायरी देते. दीड वर्ष सायली या घरात राहिली आणि दीड वर्ष या घरातील सगळ्या आठवणी दररोज सायली या डायरीमध्ये लिहित होती आणि ही ती डायरी, ही डायरी तू वाच, नक्कीच तुला सत्याचा उलगडा होईल. आणि आता कल्पना ती डायरी वाचू लागते आणि आता ती डायरी वाचताच कल्पनाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि त्या डायरी डायरीतील तिसरे पान उलगडताच त्यामध्ये आता सायलीने सगळं काही लिहून ठेवलेलं असतं आणि ज्या तारखेला अपघात झाला ती तारीख आणि त्या दिवशी अपघात झाल्यानंतर आपण जंगलाच्या दिशेने कसे भर मंदिरात रडत रडत आलो, त्या दिवशी आपल्याला कसे मधुभाऊ भेटले आणि त्यांनी आपल्याला कसे लहानाचे मोठे केले, त्याच मधुभाऊला सोडवण्यासाठी मला अर्जुन सरांसोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करावं लागलं, हे सगळं आता सायलीने तिथे लिहून ठेवलं होतं. आणि ती घटना आता कल्पनाने वाचताच कल्पनाला आता त्या घटनेतील तारीख, वेळ सगळं काही सायलीने लिहून ठेवलेलं असतं आणि ते बघून कल्पनाला मोठा धक्का बसतो आणि कल्पना म्हणते की म्हणजे तू प्रतिमा आत्या, तुमचाही अपघात याच दिवशी याच वेळेला झाला होता. सायलीने त्या डायरीमध्ये लिहिलेले असते की सहा वर्षाची मी असताना ज्या मधुभाऊंनी मला काही कळत नसताना मला लहानाचं मोठं केलं, त्या मधुभाऊसाठी मी हे केलं. तेव्हा आता त्या वेळेस अर्जुनचा सुद्धा सहावा बड्डे होता आणि सायलीसुद्धा सहा वर्षाची होती, म्हणजे त्यावेळेस तन्वीसुद्धा सहा वर्षाचीच होती, हे आता कल्पनाला समजलेलं असतं. आणि ताबडतोब कल्पना म्हणते की प्रतिमा, मला ताबडतोब सायलीची भेट घ्यायची, खूप मोठे सत्याचा मला उलगडा झाला आहे. आणि त्याच वेळेस आता कल्पना ही ती डायरी घेऊन आता सायलीच्या घराकडे आ निघालेली असते आणि तेव्हा आता पटकन कुसुमच्या घरी येऊन कल्पना आता सायलीला तो सगळा उलगडा करून सायली ही तन्वी असल्याचे सत्य आता कल्पनासमोर येऊन आता कल्पना सायलीचा स्वीकार करून सायलीला कशी घरी घेऊन जाणार आणि प्रियाचा आता पुन्हा या सुभेदारांच्या घरातील सून होण्याचा आता डाव पुन्हा प्रियावर उलटून प्रियाच्या स्वप्नांची कशी राखरांगोळी होणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.